काय काय बोलायचे?
तर आता आपण ऑलमोस्ट सगळेजण जमलो आहे आणि आता आपण चाळीच्या स्पर्धा चालू करणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता की स्पर्धक बसलेले आहेत आणि फर्स्ट स्पर्धा अशी असणार आहे की निबंध स्पर्धा. इथे दोघं जण बघतायत, ते आपले पर्यवेक्षक आहेत. छोटू दादा आमचा कायम मोटिवेशनल प्लेअर, आम्हाला ऑल टाईम मोटिवेट करणारा, आणि हा गणेश माझा मित्र. तर आता आम्ही इथे सेटअप लावला आहे. एक स्पर्धक येतोय, थोडा वेळ लागेल त्याला, म्हणून आम्ही वेट करतोय. तर करूया स्पर्धा चालू आणि बघूया काय काय कशी कशी धमाल करतोय. आपली ही फर्स्ट स्पर्धा, त्याच्यानंतर अजून खूप साऱ्या असणार. आपण ऑल टाईम प्रमाणे घेतो, तशा तुम्हाला दाखवेनच मी. फक्त फरक एवढाच आहे की ही फर्स्ट टाइम आहे जी चाळीच्या स्पर्धा होतात आणि मी ब्लॉग काढतोय, कारण आता ब्लॉगिंग आपण चालू केली. तर फर्स्ट स्पर्धा चालू करूया, तुम्हाला मी दाखवेन आणि स्टे ट्यून राहायचं आहे. काय राहायचं? Stay tune. काय राहायचं?
Stay tune.
Bye.
नाही, त्याला प्रत्येकाला नंबर दिलेले आहेत. ओके, आता उद्या मी बोललो अरे हा मला कौस्तुभ आवडतो, त्याचं नाव घेतलं त्याला चांगले मार्क देईल, असं आपल्याला नाही करायचं आहे. ठीक आहे, सर्वांनी व्यवस्थित शांत डोकं ठेवून लिहा. एक तास आहे, भरपूर वेळ आहे, एक तास एवढं शाळेत पण देत नाहीत. ठीक आहे, चला मग स्टार्ट. हा,
स्टार्ट. 9:46. आपल्या इकडे तर रशिवडी स्पर्धा चालू आहे. सुरुवात होते राजू गीते नानांकडून. हीच मजा असते, हीच मजा असते मित्रांनो. माझ्या मागे तुम्ही पब्लिक बघू शकता आणि ही सगळी पब्लिक खेळ खेळायला थांबले आहेत. आता आपली रशिवडी स्पर्धा झालेली आहे, त्याच्यामध्ये आपला मिनी ब्लॉगर जिंदाबाद आहे. माझा छोटा पार्टनर जिंकलेला आहे आणि आता घेतोय गाढवाला शेपूट लावणं. तर भेटूया त्याच्यासोबतच, गाढवाला शेपूट लावूया. गाढव कुठे गेला गाढव? मी तुम्हाला आमचा गाढव दाखवेन कसा आहे आणि गाढव कोणी काढलं ते पण दाखवेल. आपला चित्रकार दादा आहे. तर तिथून तुम्ही बघू शकता माझ्या मागे की गाढव येतोय. हा, या माणसाला तुम्ही बघून घ्या, कारण हा आमचा चित्रकार आहे आणि तुम्हाला मेन हा
व्हाईट कलरची ओढणी चालेल,
ब्लॅक. हा जो समोर गाढव दिसतोय तो या गाढवाने काढलाय. हा समोर एक मिनिट गाणं पाहू. समोर दिसतोय तुला गाढव? दिसला? ठीक आहे, हा चल बाहेर कर. डोळे बंद कर, डोळे बंद कर.
गांगणचा फोटो घे, गांगणचा.
अखिल रुक्मिणीनगर क्रीडा संघ आयोजित रुक्मिणी स्पर्धा महोत्सव आजच्या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून नरेंद्र चव्हाण यांचं आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत.
कट केलंस?
नाही केलंय. जोरात बनायला काय देऊच नको. हा बोट बिट घालेल मध्ये.
खाली वाग. थांब. तर आता तुम्ही बघितलं की कॉलेजच्या खेळाडूंचा आता फायनल राऊंड होतोय. मोस्ट ऑफ तुम्ही बघितलंच असेल. आणि फायनल राऊंडमध्ये आहेत आता गौरव आणि रोनक दादा आणि पंच आमचे बंधू आहेत, मांडवकर बंधू, एक छोटे बंधू, मोठे बंधू. तर आपण फायनल राऊंड खेळू आणि बघू कोण विजेता आहे. त्यासाठी स्टेट येऊन राखायचं. चल ब्रेक कुठे करतोय? आणि यामध्ये टॉस विजयी झालाय गौरव फायनल राऊंडला. आणि आता आपण ब्रेक बघूयात.
तिथूनच खेळ बाजूला.
<laughs> आणि विनर कोण आहे? विनर. आणि माझ्या बाजूला तुम्ही बघू शकता छोटे संघाचे म्हणजे 11वी ते 15वी संघाचे विजेते आहेत रोनक भाऊ तोंडे. आणि मी आर्यन बांडागळे यांना त्यांना घोषित करतो की त्यांना आणि आर्यन बांडागळे यांना मी घोषित करतो की त्यांचा सादर सत्कार करावा.
असेच
तुम्ही याही वर्षी तुम्ही विजयी झालेले आहे.
थांबा थांबा. तर आर्यन भांडागे यांना मी 2 मिनिटं विनंती करतो, काहीतरी दोन मोलाचे शब्द बोला, मोलाचे शब्द.
मागच्या वर्षीप्रमाणे याही वर्षी ते रोनक विश्वनाथ तोंडे हे विजयी झालेले आहे. तर मी त्यांना प्रोत्साहन करतो की पुढच्या वर्षी ते विजयी होऊ शकतात. तर आपण 26 जानेवारीला भेटूया तुम्हाला ट्रॉफी देताना.
आणि आता तात्पुरतीचा आदर सत्कार मान्य स्वीकार करावा. तर असंच आणि आपण उद्या भेटूया पुरुष गटासाठी. तर तोपर्यंत स्टे ट्यून राहा गाईस.
हा भावा.
सांगा.
नाही जिंकतोय तो चंदू, नाही आलं मला.
अरे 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 अरे.
मी मारणार कोणाला तरी वाटतं.
आउट आहे, आउट आहे. मी बोललो ना बोलाली पहिली जाणार.
आता कोण जाणार ते सांग.
आवाजच नाही वाढत आहे.
चांगला कोणाचा आवाज बघ ना मोबाईलचा. आवाज आहे? लाव, लाव जरा.
इथे तिघ आहेत.
दोघं आहेत, दोघं.
बघूया आता. गेली विरार, गेली विरार, गेली.